गाईस, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे बैलपोळा. ते बघा, ऋतुजा पुरण किस्ती.
भारती ना पुणे ना. बरं आहे.
मम्मी देवपूजा करताय.
काय म्हटलं का आम्ही आलो
बघा, बैला बैलांची पूजा करताय मम्मी.
बैलांची पूजा.
आम्ही आलो ते विचारलं काय म्हटलं का झालं त्या मायाची मारत आपण गेलो तर आम्ही तिला कळवणार नाही, ती गेली तर आम्हाला कळवणार.
हा, मग देवपूजाच ना मग. काय जाते दीदी?
हा.
हम्म.
मुगाचे मुगाचं पीठ, मुगाची डाळ, मुगाचे भजे करायचे.
भेट नाही डाळ. ती ना स्वयंपाक शिकते आता.
मला मुगाचे भजे आवडतात, सो मी मुगाचे भजे करते.
हम्म. जे आवडतं ना तेच फक्त करते, बाकीचं नाही काही करत ते.
हे दळलं मी एवढं पुरण, हा तू कुस्तर दळलं मी.
हा, एवढं पुरं सवय लागेल तुला. मग
मी नाही खात पुरण.
तिला पुरण नाही आवडलं लवकर रशी भात आणि भजे आहे ना रे? काका नाही ग दिली नाही.
काकू का?
मी काय म्हटलं, तुझी तू दोन तीन वेळेस भाजी दिली ना तर ती छान होती, तुझ्या हाताला चव आहे असं मी म्हणते.
हम्म. हा हा असं,
बरं, म्हणजे तू माझ्यावर गेली असं माझं म्हणणं होतं. हा,
शिकली कोणाकडनं ती स्वयंपाक करायला?
हा बरोबर आहे.
तुझ्या आईवर नाही गेली बा तू.
मी युट्यूबला बघून रेसिपी शिकली, पण मी काकूच्या स्टाईलने बनवली.
स्वयंपाक शिकली
हा,
पोटावर
तेल टाकलं याच्यात ग- हे कशात काढू
एकाकडे ये ना चाळणी.
तुम्हाला पोळ्या?
खूप खूप शुभेच्छा खास तुमच्यासाठी.
अशा अशा गाऊनवर शुभेच्छा.
हा गाव शुभेच्छा देणं महत्वाचं, कशावर बी असो, कशावर बी असो.
हे संस्कार आहे, हे संस्कार आहे.
हे आमचे संस्कार तुम्ही काय पाहिले?
हा? बघा.
पार्टी दे, पार्टी दे, पार्टी दे party दे, Party.
हा, birthday party, birthday party.
हलकट मारू मारू सांगते मला.
बरं जाऊ द्या, मी काय गिफ्ट देऊ तुम्हाला सांगा पडले.
बर्थडेचं गिफ्ट दर गोळी घे.
कसली मरायचे का मला?
ही मार.
दोघींनी तीन तीन खाऊन घ्या.
पहिले तुम्ही एक खा, मग आम्ही दोन दोन खातो.
खाल्ली मी.
हा, खाऊन दाखवा.
जाऊ नका कुठे.
गाईज, हाऊस the जोश? हुर्रे!
तुम्हाला तुम्हाला दोघे नाही ना, मी अशी चोपून काढील ना.
पुरणपोळी. काय करता तुम्ही?
साधी चपाती, साधी पोळी लाटते मी, साधी पोळी.
ते काय केलं?
पुरी,
अहो, हे काय केलं तुम्ही तर ते विचारत मग.
लाडू. पूर्ण गुंडाई करावं लागतं मोदकासारखं.
एक चाडीची. हा, वेगळी पद्धत आहे तुमची.
माझी वेगळी पद्धत आहे.
एक चाडी मान,
कोणत्या साडीची चपाती आहे?
एक चाडी.
तुम्ही झाले, मी करणार आहे एक.
आज आमुष्या संपून जाईल ना.
उद्या अकरा पर्यंत
गाडी नाही करावं.
नका करू, उद्या अकरा वाजेपर्यंत.
मला पिशी पाहिजे मला, म्हणजे दळता किती घे.
माझी बदनामी करू नका दोघी बी सांगते. हं, नाही तर मार खातात दोघी बी.
कसा आहे प्रयत्न? सक्सेसफुल ठरतोय का नाही प्रयत्न?
फुटली तर पाचशे रुपये दंड आहे हा.
गणपती बाप्पा मोरया.
फुटली तर पाचशे रुपये दंड आहे.
देवा चांगलं जेवण भेटू दे आज.
फुटली फुटली.
चुप ग.
टाकू पुन्हा याच्यात.
अरे नाही नाही काकू चांगली आली का नाही? अरे बाप रे,
सिरीस. अरे बाप, पांढरा शुभ्र एकदम भारी.
ये ही अशी बोल राहिली कशी शुभ्राली पा कशी बोलती बघा गाईज, बघा माझ्या पुरणाची पोळीला एवढी चांगली पुरणाची पोळी लाटली तरी बी.
पांढरा हत्ती. आता कोण करताय? चला जसा
ए तिला करू दे,
ए मला करायची करायची
नंबर त्यांनी.
तिला करू दे सुवर्ण. लई जाड, लई जाड होत आहे ते,
हा मग मला माझी भाजी द्या ना. एकच लाटली मग मला चढू राहिलो,
नाही सोडणार.
लई जाड.
एकच लाटली तरी मी.
ए एक मी करते.
थोडी बारीक करा.
दुसरा नंबर आहे पूनम ताई बेलदार.
ए थोडं लांबून घे ना, व्हिडिओ जवळून घेऊ नको ना.
ये इकडं माग.
पूनम ताई बेलदार, हाऊस the जोश.
जोश बक्षीस आहे ना पूर्ण पोळीला.
गणपती बाप्पा चांगलं जेवण भेटू द्या आज आम्हाला.
ए थोडी बाजूला,
गाईज आज चांगलं जेवण भेटू द्या अशी देवाला प्रार्थना करा.
हे बघा माझी एक चाडीची पुरणपोळी. हा
देवाला प्रार्थना करा आज आम्हाला चांगलं जेवण भेटू द्या म्हणून.
अरे
ए इकडे दाखव.
यांचे दोघींचे प्रयत्न चालू आहे, पण मग आमचं खायचं मरण नको व्हायला.
ही पुरणपोळी गाईज मला कोणी शिकवली माहिती का?
हा अरे बापरे,
माझ्या काकूने. मसावतची काकू आहे ना, तिने शिकवली मला ही एक साडीची पुरणपोळी.
ती व्हिडिओ.
ही अशी घेऊन अशी
आज आमच्या देवाकडं खूप प्रयत्न चालू आहे.
का बरं?
तुम्ही दोघींचे लय प्रयत्न चालून जेवायचे, एक चांगलं बनवायचं म्हणून स्वयंपाक करायचे तुमचे प्रयत्न चालू आहे, मग जेवण आम्हाला
अरे देवा,
ते नाही त्याला एकच ताट करावं का ग?
हा
ते शिंगोळे वळत बस इकडं खाली कोणी.
हा ते शेंगोळे करायचे ना अजून, तुम्ही करा ना ते.
हा पण मग आता मी पोळ्या करते ना, तुम्ही बसा ना ते करत शिंगोळे.
हिला करायला लावते पुन्हा.
हा भजे
मी करते.
तुम्ही करा.
नको, तू नको काढू भजे.
ए गप, मी काढते बस, मी बनवते. काकूला ते शेंगोळे वळायला लावते.
पाय दुखायला लागला माझा, कर ग पटकन.
ए पुरणपोळी दाखव माझी.
हम्म गाईज ही मम्मीची पुरणपोळी चांगली आली, तशी वाईट नाहीये. आता काकूची बघू.
पुन्हा झारा घ्यायला पाहिजे.
पण आमच्या दादीची
हे बघा आपली पुरणपोळी पहा. हे बघा अशी कशी बी घ्या, फाटणार नाही.
ही बघा काकूची पुरणपोळी कशी आली आहे.
ते माझ्याकडे पाहू ते पुरणपोळीचं. ए दीदी ते किती झाले मला पाहू.
हा आता बंद.
दहा झाल्या.
दादी तू हे शेंगुळे का मळतीये?
बैलांचे शिंगातले शिंगाडे बैलांना घालायचे,
शिंग घालता शिंग,
शिंगांमध्ये घालायचे.
शिंगांमध्ये घालायला शिंगाडे म्हणतात आता.
शिंगाडे शिंगाडे.
हे करावंच लागतं.
हो ना आपण.
कलर दिला, भांडे घासले, सगळं
मग
कलर दिला, भांडे घासले, गणपती येणार आहे, महालक्ष्मी येणार आहे आमच्या घरी आता.
हे बघा गाईज आमच्या महालक्ष्मी आणि ते बैलांची पूजा केली आहे.
आज बैलांचा सण आहे, पोळा आहे.
टाकासाठी घ्यायचा.
गाईज, आता आम्ही बैलांना नैवेद्य दाखवायला चाललोय.
पुढं जाय थोडी थोडी पुढे जाय.
काही काहीच करत नाही.
अरे काय नाही करत तो. मारलं तर मारलं.
हा, काही नाही करणार जाय ना आम्ही. हा का इथंच आहे.
त्याला खायला पाहिजे, तुम्ही खायला देत नाही
खाऊ दे ना ए.
खाऊ देत नाही ना.
अरे.
थोडी थोडी द्या, थोडी द्या.
थोडी दे त्याला आहे ना,
एकदम एकच घास आहे, कारण काय आहे?
त्याच्या हातात ते वाटलं.
अहो त्या सोन्याचं तोंडात घालत
मी दादा, तू माझा मित्र आहे, तू घे ना थोडीशी.
खात नाही का पूर्ण?
नाही खातो, पण त्या- हे होतं ते गॅस होईल त्याला.
वहिनी, गहू आहे का?
नाही, एवढं पूर्ण टाकलं.
ए वहिनी, गहू दे ना.
नाही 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 नाही, बस नाही झाली हो.
ए, देतील का बरं चिडलाय आज?
मारत नाही, नवीन पहिल्यांदा बाहेर काढलं ना त्याला, तसं करतो. काय नाही करत तो.
दरवेळेस आणतो तो कोणच होतो.
ती काय राहते?
काय राहते? आज येलो घेऊन आला.
थांब आता.
घोडा आणायचा नाही, घोडा आणतो माहिती आहे कधी कधी.
हॅलो, ए, बैल घेऊन आलोय, थांबा का तुम्हाला थोडा वेळ.
हो, ठीक आहे, लावलं नाही नाही, त्याला वाटतंय खायला देतो.
एकदम थोडा द्या मावशी, एक घास, एकच घास, एकच घास.
एकच घास द्या.
एकच घास.
त्याला गॅस त्याला आहे ना गोड खायचं आहे, सोन्या नाही म्हणतो.
हा नाही
डायबिटीस झाली, काय करू मी?
ए,
एवढं नाही, एवढं नाही, एकच घास.
थोडंच
नाही नाही.
बोलते माझी लायकी नाही गेली तुझी राहिली.
त्याला खायचं.
नाही, त्याला खायचे पण
त्याला हाजमोलाच्या गोळ्या देतो.
नाही झालं का? अरे त्याला त्रास होतो.
पप्पाले काय लात मारेल बरं का तो तुम्हाला.
ए बाई, त्याला जायचं नाही खाल्ल्याशिवाय.
त्याला आहे ना त्रास होतो. नाही देत.
पण असे गोळे घातले ना तर अं, यांना बघ असं शोभाच वेगळी येते बघ लगेच. छान दिसतं, असे वेगळेच दिसतात ते. बाहेर दिसतं ना बैल लगेच, है ना?
हम्म.
छान दिसतं.
जाय रे, मी नाही जात काय.
बस तेवढंच घे.